नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो शेतकरी मित्र बांधवांसाठी एक महत्त्वाची माहिती, महत्त्वाची योजना आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलोय. आता मित्रांनो तुम्ही जर तुमच्या शेतामध्ये सौर ऊर्जा पॅनल जर बसवला असेल तर त्यासाठी जे काही सौर ऊर्जा कुंपण असतं त्यासाठी एक महत्त्वाची योजना महाराष्ट्र सरकारने इथे सुरू केलेली आहे, ज्या अंतर्गत शेतकऱ्यांना आता पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत अनुदान म्हणजेच जवळपास पंधरा हजार रुपयापर्यंत आर्थिक अनुदान या योजनेअंतर्गत दिलं जाणार आहे. यामध्ये मित्रांनो कसं आहे, जे काही तुमच्या शेतामध्ये solar pannel बसवलेला असेल त्याच्या संरक्षणासाठी अवतीभोवती सौर ऊर्जा कुंपणे लावणे आवश्यक आहे, जेणेकरून जे काही भटके जनावर असतात ते सौर ऊर्जेचं नुकसान करू शकणार नाही, त्यासाठी हे सौर कुंपण लावलं जातं. तर हे कुंपण लावण्यासाठी महाराष्ट्र सरकार इथे पंच्याहत्तर टक्के अनुदान देत आहे. तर नक्की शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाची योजना महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तर या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज नुकतेच सुरू करण्यात आलेले आहे. यासाठी तुम्हाला अगदी ऑनलाईन पद्धतीने mahadbt फार्मर या वेबसाईटवर जाऊन online application form fill up करायचा आहे. तर त्याचबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. नेमकं ऑनलाईन पद्धतीने अर्ज कशा प्रकारे करायचा, डॉक्युमेंट काय काय लागतील, अशा प्रकारची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो इथे तुम्ही बघू शकता या योजनेचं नाव आहे डॉक्टर श्यामप्रसाद मुखर्जी जनवन विकास योजना. तर या योजनेची सुरुवात सोळा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी सुरू करण्यात आली होती. त्याचबद्दलचा ऑफिशियल जो काही जी आर आहे त्या जी आरची पण लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल. इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हा संपूर्ण जी आर आहे. तर यामध्ये काय म्हटलेलं आहे, संवेदनशील गावांमध्ये वैयक्तिकरित्या सौर ऊर्जा कुंपणाचा लाभ देण्याकरिता प्रति लाभार्थी सौर ऊर्जा कुंपणाच्या किमतीच्या पंच्याहत्तर टक्के किंवा पंधरा हजार रुपये यापैकी जी रक्कम कमी असेल ती रक्कम अनुदान देण्याचे निश्चित इथे महाराष्ट्र सरकारने केलेले आहे. तर त्याचबद्दलचा हा संपूर्ण जी आर आलेला आहे. तर या जी आरची लिंक तशी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तसंच आपल्या ब्लॉग लिस्टमध्ये पण दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही हा जी आर डाउनलोड करून पाहू शकता. तर चला तर आता या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा त्याबद्दलची संपूर्ण माहिती पाहूया. तर त्यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला महाडीबीटीच्या ऑफिशियल वेबसाईटवर यायचं आहे. याची लिंक मी तशी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, इथे तुम्ही पाहू शकता mahadbt Maharashtra dot G O V dot in farmer log in. तर इथे सर्वात अगोदर तुम्हाला तुमचं अकाउंट लॉग इन करायचं आहे. लक्ष तुम्ही जर इथे नवीन युजर असाल तर सर्वात अगोदर तुम्हाला इथे तुमचं रजिस्ट्रेशन करणे आवश्यक आहे. जर तुमचं रजिस्ट्रेशन झालेलं असेल तर सरळ सरळ तुम्हाला तुमचं अकाउंट लॉग इन करायचं आहे. इथे तुम्ही युजर I D किंवा आधार नंबर टाकून तुमचं अकाउंट लॉग इन करू शकता. इथे तुमचा युजर I D enter करा, पासवर्ड एंटर करा, दिलेला कॅप्चर कोड एंटर करून लॉग इनवर क्लिक करा. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे तुमचं अकाउंट लॉग इन झालेलं तुम्हाला इथे दिसून जाईल. अकाउंट लॉग इन झाल्यानंतर आता तुम्हाला जी काय आपण या योजनेसाठी अर्ज करतोय ही पाहू शकता डॉक्टर श्यामप्रसाद मुखर्जी जनवन विकास योजना. या योजनेबद्दल अधिक माहिती हवी असेल तर फार्मर स्कीम यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता डॉक्टर श्यामप्रसाद मुखर्जी जनवन विकास योजना यावर जर क्लिक केलं तर या योजनेबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला इथे भेटून जाईल. योजना कशा प्रकारे काय आहे याचे संपूर्ण ओव्हरव्ह्यू इथे दिलेला आहे. इथे जे काही बेनिफिट आहे ते बेनिफिट पण इथे दिलेलं आहे. आणि एलिजिबिलिटी पाहायला गेलं तर यासाठी रिक्वायर्ड डॉक्युमेंट इथे तुमचं आधार कार्ड, सात बारा सर्टिफिकेट आणि बँक अकाउंट पासबुक, म्हणजे इथे शेतकऱ्याचं आधार कार्ड, सात बाराचं इथे तुमचा सात बारा आणि बँक पासबुकचा झेरॉक्स, अशा प्रकारे तीनच डॉक्युमेंट या योजनेसाठी तुम्हाला इथे लागणार आहे. चला तर ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करायचा तर इथे तुम्हाला होमवर क्लिक करायचं आहे. होमवर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला अप्लाय ॲग्रिकल्चर डिपार्टमेंट अप्लाय किंवा अर्ज करा यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. अप्लाय यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला डॅशबोर्ड ओपन होईल. इथे तुम्हाला सर्वात खाली सोलर फेन्स इथे तुम्ही पाहू शकता सोलर फेन्स डॉक्टर श्यामप्रसाद, तर इथे तुम्हाला चूज कंपोनंट यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक करून या योजनेसाठी तुम्ही online application form fill up करू शकता. तर मित्रांनो इथे एरर का दाखवत आहे तर your applied village is not allowed for the solar fencing. आता मित्रांनो यासाठी कोणकोणते गावे अलाउड आहेत तर तुमची जी काही गावे असणार आहे ती जर जास्त वन विभागामध्ये असतील, जंगलामध्ये असतील असेच शेतकरी या योजनेचा लाभ इथे घेऊ शकता. जर तुमची शेती ही रहिवासी भागात असेल, तिथे जास्त जंगल वगैरे नसेल तर तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकत नाही. ही एक बाब तुम्हाला इथे लक्षात घ्यायची आहे. आता आपलं जे काही गाव आहे ते जंगलामध्ये येत नाही तर त्यामुळे आपण या योजनेसाठी पात्र नाही. तर इथे तुम्हाला अशा प्रकारे दाखवलं जाईल. जर तुम्ही या योजनेसाठी पात्र असाल तर तुम्हाला तुमचा जो काही ॲप्लिकेशन फॉर्म आहे तो ओपन झालेला तुम्हाला इथे दिसून जाईल. त्यामध्ये काही जास्त नाही, त्यामध्ये तुम्हाला फक्त तुमचं जमीन वगैरे सिलेक्ट करायची, रिक्वायर तीन डॉक्युमेंट अपलोड करून या योजनेसाठी online application form fill up करायचा. फॉर्म फिलअप केल्यानंतर याची लॉटरी लिस्ट निघते. लॉटरी लिस्टमध्ये जर तुमचं नाव आलं ते काही पुढचे डॉक्युमेंट असतात ते डॉक्युमेंट तुम्हाला तिथे नंतर अपलोड करावं लागतात आणि नंतर महाडीबीटी डीबीटीद्वारे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे तुमच्या अकाउंटमध्ये डायरेक्ट ऑनलाईन पेमेंट इथे केलं जातं. तर अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही घरी बसून या योजनेसाठी सोलार फेन्स जे काय आपलं सौर ऊर्जा कुंपण आहे या योजनेसाठी तुम्ही ऑनलाईन अर्ज इथे करू शकता. अर्ज करत असताना जर मित्रांनो तुम्हाला कुठेही काय अडचण येत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला तिथे नक्की मदत करेल. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.